आयफोन 16 या स्मार्टफोनचे काल डी के मोबाईल शॉपी या ठिकाणी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे व अकोले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बोरसे साहेब यांच्या हस्ते अनावरण झाले. यावेळी आमदार लहामटे यांनी हा स्मार्टफोन ग्राहकांच्या पसंतीस उतरेल अशी आशा व्यक्त करीत डी के मोबाईल शॉपीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच नुकतेच लॉन्च झालेला iPhone 16, iPhone 16 Plus, iPhone 16 Pro, iPhone 16 Pro Max या सर्व सिरीज डी के मोबाईल शॉपी अकोले या ठिकाणी मिळणार आहेत. या लॉन्चिंग सोहळ्यासाठी बजाज फायनान्स कंपनीचे ASM Sagar Birbal sir हे उपस्थित होते. तर त्यांच्या समवेत बजाज फायनान्स कंपनीचे अनिकेत रुपवते, अमर मंडलिक, ऋतिक मंडलिक, स्वप्नील वाकचौरे, तर IDFC फायनान्सचे विशाल मंडलिक, TVS फायनान्सचे सूरज चव्हाण उपस्थित होते व डी के मोबाईल शॉपी अकोलेचे प्रमोटर सागर वाकचौरे, हर्षद जाधव, नितीन निळे, स्वप्नील दिवे, अक्षय वाकचौरे, सकलेन शेख, प्रवीण पवार, अमित आव्हाड, अल्तामश शेख, किरण देशमुख आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे डी के मोबाईल शॉपीचे ओनर दिनेश शेठ रासने यांच्याकडून करण्यात आले होते.
की ग्राहक या नवीन व्हर्जनला पसंती द्याल आणि भारतामध्ये आजपासून सगळीकडं पहिल्यांदाच विक्री सुरू होते. या निमित्तानं PI Borse साहेब, बाकी सगळीच मंडळी उपस्थित आहेत. सगळ्यांचं या डी के मोबाईल शॉपीच्या वतीनं स्वागत आणि खास करून ग्राहकांची पसंती या डी के मोबाईल शॉपीला पसंत पडेल. याच्या आधी पण ग्राहकांनी खूप सारी पसंती दिलेली आहे. परत एकदा ह्या मोबाईल शॉपीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न आहे. तालुक्याला MIDC मंजूर झाली.